शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त AJCC आणि RCC team आयोजित आसावा प्रीमियर लीग 2025चा बक्षीस वितरण समारंभ थाटात पार पडला.
AGCC आणि RCC team आयोजित APL 2025 अर्थात आसावा प्रीमियर लीग 2025चा बक्षीस वितरण सोहळा शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आला होता. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख ब्रह्मदेव गायकवाड, RCC team committee सदस्य सुरेश जाधव, विजय कोल्हापुरे, विठ्ठल काबरा, अमित बिहाणी, विजय करवा यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते विजेत्या आणि उपविजेत्या संघांना बक्षीस वितरण करण्यात आलं. सूत्रसंचालन विजय करवा, प्रास्ताविक तुळशीदास पतंगे, तर आभार प्रदर्शन राकेश उदगिरी यांनी केलं. यावेळी ब्रह्मदेव गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रथम क्रमांक AGCC B संघानं पटकावला. संघाचे कर्णधार विजय पुजारी यांना चषक प्रदान करण्यात आला. उपविजेता AJCC A संघाचे कर्णधार राकेश उदगिरी यांच्यासह संघातील खेळाडूंना 2 नंबरचा क्रमांक पटकावल्याबद्दल चषक प्रदान करण्यात आला. या स्पर्धेत best batsman Mahavir Jain, best bowler Pravin Itkal, अष्टपैलू खेळाडू Ambadas Bugade, man of the match Rajpal Sarvade यांना ट्रॉफी प्रदान करण्यात आली. या स्पर्धेसाठी अनिल मेरगू, महादेव दिक्कीत, अंबादास बुगडे, शुभम तेली, दास पतंगे, नारायण पवार, राकेश गोविंद, दिलीप मोटे, किशोर मोरे, विश्वनाथ कट्टा, गणेश मागनूर, सुधीर बत्तुल, नरेश हेमुल, नरसिंग मेंगजी, राजू झाडमुके, श्रीपाद चाटला, बिया व्यास, आकाश लखोटिया, अंकित झंवर, सार्थक तापडिया, गोकुळ झंवर, अंकित दरगड, किशन राठी, वेदांत तापडिया, निलेश डागा, शिव होसाळे, शिव लोहार, आशिष सारडा, किशोर मोरे, नारायण पवार, राहुल ललवाणी आदींचं सहकार्य लाभलं.
घ्या हे एकाच उद्देशानं आपण एकत्र आलेलो आहोत. आणि असंच पुरस्कृते सुद्धा एका शब्दावर आपले गायकवाड साहेब जे उपजिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे, त्यांनी देखील आपलं एक योगदान म्हणण्यापेक्षा एक प्रोत्साहनपर एक पुरस्कार दिलेला आहे की जेणेकरून खेळाडू परत नव्या उमेदानं, परत नव्या उत्साहानं परत मैदानात यावं. पुरस्काराचा हेतू म्हणजे बक्षीस नव्हे, तर त्यांना एक उत्साह देणं, उत्साह वाढवणं हा उद्देशानं ते पुरस्कार झालेले आहेत. त्या सर्व विजेत्या खेळाडूंचं अभिनंदन आणि सर्व योगदान देणाऱ्या पुन्हा एकदा मी AJCC परिवाराच्या वतीनं सर्व संयोजक, आयोजक आणि पूर्ण परिवारांचं अभिनंदन.